shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या अकरा ऑगस्टला तिसरा श्रावण सोमवार आलेला आहे. येता येता श्रावण महिना हा संपत देखील आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शिवांची उपासना केली जाते. तसेच सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे आणि यामुळे या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचं व्रत हे भक्तिभावाने केले जाते. तिसऱ्या श्रावण सोमवारचे महत्त्व हे शिवशंकरांच्या विशेष पूजेमुळे वाढत असते, कारण या दिवशी व्रतामुळे भक्तांचे सर्व दुःख त्रास हे दूर होतात, सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी ही नांदत असते. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने शिवपूजेचे फळ हे दुप्पट पटीने प्राप्त होत असते. या श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी व्रत करून भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य अर्पण करत असतो. तर तिसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहेत हिरवे मूग आणि म्हणून आपल्याला हिरव्या मुगाची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ही शिवामूठ अर्पण करताना तुम्हाला अखंड हिरवे मूग घ्यायचे आहेत. चुकूनही मुगाची डाळ जी आहे तर ती तुम्हाला शिवामूठ म्हणून अर्पण करायची नाही. श्रावण महिन्यात शिवामूठ म्हणून हिरवे मूग अर्पण करण्यामागे भगवान शंकराला प्रसन्न करण्याची आणि मनोकामना पूर्ण करण्याची धार्मिक श्रद्धा आहे. मूग हे आरोग्य, ताजेपणा, सदाचाराचे प्रतीक मानले जाते आणि ते अर्पण केल्याने शरीर निरोगी व मन प्रसन्न राहते असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी भगवान महादेवांना हिरवे मूग जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण केले जातात. यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या तिसरा श्रावण सोमवार शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. घरात पैसा येईल, घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कर्ज फिटेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी शिवमंदिरातून घरी आणायची आहेत, कोणत्या वेळेत आणायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा शिवमंदिरामधून ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि त्या वस्तूचा तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सात्विक असा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या नष्ट होतील. तर बघा, प्रत्येक दिवशी भगवान महादेवांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते, परंतु प्रत्येक दिवशी आपल्याला भगवान महादेवांची पूजा करणं शक्य होत नाही आणि म्हणून किमान श्रावण महिन्यामध्ये सोमवारी तरी भगवान महादेवांची उपासना व्रत करावी, जेणेकरून भगवान महादेवांचा आशीर्वाद हा आपल्यावरती वर्षभर राहील. आणि म्हणून प्रत्येकाने श्रावण सोमवारी व्रत करून महादेवांची पूजा ही आवर्जून करावी. ज्या घरामध्ये उद्या तिसऱ्या श्रावण सोमवारी हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण पहा, भगवान महादेवांसोबतच आपण या दिवशी माता पार्वतीची सुद्धा पूजा करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील गरिबी दरिद्रता ही दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय प्रभावी आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावा लागत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल, जमिनीचं असेल, कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे परंतु परतफेड करण्यासाठी योग्य मार्ग मिळत नसेल किंवा हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, सतत काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, यामुळे घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही, प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्याकडे टिकत नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, सुख, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं, एक आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणे यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं. जेव्हा हे सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असते तेव्हाच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही नांदत असते. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्या कुटुंबाची, मुलांची प्रगती होत नसेल, तर तुम्ही उद्या तिसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय आवर्जून करा.
हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी शंभर टक्के सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये पैसा येईल, घरातील कर्ज दरिद्रता संपून तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि त्यामुळे पहा, श्रावण सोमवारी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. भगवान महादेवांच्या कृपेने त्याचं फळ हे आपल्याला निश्चितच प्राप्त होते. उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळं आपलं शरीर देखील श्रावण महिन्यासारखेच पवित्र होत असते. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती निघून जाते आणि आपल्याला आपल्या उपायाचा शीघ्रफळ प्राप्त होत असते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती आवर्जून शुद्ध पाण्याने अभिषेक करा. त्यांना पांढरी फुलं त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा इतर कोणताही लोटा तुम्ही घेतला तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा गाईचं दूध टाकायचं आहे. अकरा हिरवे मूग तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि पांढरी फुलं, बेलाची पानं असेल तर ती देखील सोबत घ्यायची आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर ना उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. आपल्या दोन्ही हाताने हे जल तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पहा, शिवपुराणामध्ये असं म्हटलं आहे की जो व्यक्ती भक्तिभावाने एक लोटा जल जरी महादेवांना अर्पण केलं तर त्या व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणून जल जे आहे तर शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जी काही तुम्ही बेलाची पानं, पांढरी फुलं घेऊन गेले आहेत तर ती सुद्धा तुम्हाला महादेवांना अर्पण करायची आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करून झाल्यानंतर शिवलिंगावरती ज्याने कोणी धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं असेल तर एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरून उचलून घ्यायचं आहे. या दिवशी सोमवार असतो. अनेक जण आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी धोत्र्याची फळं, बेलफळं, बेलाची पानं अर्पण करत असतात. त्यामुळे तुम्हाला सहज शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ जे आहे तर ते भेटून जाईल. एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि यानंतर हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते घेऊन आपल्याला घरी यायचं आहे.
घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा भस्म घ्यायचा आहे, कारण भस्म हा महादेवांना अतिशय प्रिय आहे, म्हणून थोडासा भस्म घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे भस्म नसेल तर बघा, आपण जेव्हा देवघरामध्ये अगरबत्ती लावतो त्याची जी विभूती पडते तर ती घ्यायची आहेत आणि त्या संपूर्ण फळाला तुम्हाला तो भस्म किंवा ती विभूती जी आहे तर ती लावायची आहे. यानंतर तुम्हाला एक पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचं एक कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये हे धोत्र्याचं फळ तुम्हाला बांधायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. ते फळ जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हे धोत्र्याचं फळ घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने जिथे कुठे बांधायला किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. बघा, धोत्र्याचं फळ जे आहे तर ते शिवशंकराला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण भक्तिभावाने धोत्र्याचं फळ हे महादेवांना अर्पण करतो तेव्हा आपली सर्व पापं नष्ट होतात, इच्छा पूर्ण होतात आणि मोक्षाचा मार्ग देखील मिळत असतो. आणि जेव्हा आपण शिवलिंगावरून उचलून हे धोत्र्याचं फळ आपल्या घरी आणून हा उपाय करतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्रता, नजरबाधा ही घरातून नष्ट होते. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. तसेच आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो, पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घराकडे देवी लक्ष्मी ही आकर्षित होते आणि हळूहळू आपल्या घरातील आर्थिक समस्या या देखील दूर होतात. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात. ते आपल्या घराचं आपलं वाईट कसं होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. परंतु जेव्हा तुम्ही असं धोत्र्याचं फळ तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवतात तेव्हा कोणताही शत्रू जो आहे तर तो आपलं कधीच वाईट करू शकत नाही किंवा आपल्या घराचं देखील वाईट करू शकत नाही. कारण या धोत्र्याच्या फळामध्ये वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्याची सर्वात जास्त दैवी शक्ती असते आणि भगवान महादेवांचा यामध्ये आशीर्वाद असतो. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. जर शिवलिंगावरती एकही धोत्र्याचं फळ नसेल तर तुम्ही स्वतः घरून धोत्र्याचं फळ घेऊन जा, ते महादेवांना अर्पण करा. तुमची पूजा करून झाल्यानंतर ना ते पुन्हा तिथून उचलून तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही शेवटच्या म्हणजे चौथ्या श्रावण सोमवारी सुद्धा हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे, नक्की करा, याचा तुम्हाला शंभर टक्के फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर तिसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ हिरवे मूग आहे, तर या दिवशी तुम्हाला एकवीस हिरव्या मुगाचा सुद्धा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे.
जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, अगदी तुम्ही प्रयत्न करतायत परंतु तुमची इच्छा पूर्ण होत नाही किंवा खूप महत्त्वाचं काम आहे ते काम तुमचं पूर्ण होत नाही, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्ही एकवीस हिरवा मुगाचा उपाय जो आहे तर तो आवर्जून तिसऱ्या श्रावण सोमवारी करा. हा उपाय तुम्ही घरी केला तरीही चालेल किंवा मंदिरामध्ये जाऊन केला तरीसुद्धा चालेल. उपाय हा अतिशय सोपा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला जर तुम्ही हा उपाय देवघरामध्ये करणार असेल तर एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची. यानंतर एकवीस मूग जे आहेत तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. एक हिरवा मूग हातामध्ये घ्यायचा आणि एक वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि हा एक हिरवा मूग तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा हिरवा मूग घ्यायचा, पुन्हा मंत्र म्हणायचा आणि दुसरा हिरवा मूग अर्पण करायचा. असं तुम्हाला एकवीस वेळा हा मंत्र म्हणून हे एकवीस हिरवे मूग शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत. संपूर्ण दिवसभर हे हिरवे मूग तशीच राहू द्या. दुसऱ्या दिवशी ते तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एकवीस हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन करा, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने, भक्तिभावाने आणि श्रद्धेने येत असतो. त्यामुळे तेथे केलेले उपाय जे आहेत तर ते कधीही वाया जात नाही. ज्यांना शक्य नाही त्यांनी हा उपाय घरी करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हे दोन्ही उपाय करायचे नाहीत. इतर कुणीही हे उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.